दीपे, जप स्वतःला. जावे बापू, काळजी घ्या.
बरं तर काहीतरी काम करू.
काम कशाला, वाय काजूकडे बघत बसूया की आ?
बरं चल.
काजल, मी दहावीला आहे, आता शाळा संपल माझी.
होय, पास होशील का?
अगं मग वर्गात पहिला नंबर येतो माझा.
होय, तोंडाकडे बघून तर वाटत नाही.
तसं तुझ्या तोंडाकडे बघून वाटतं तू शाळेत बी जात नसेल. आब्या, ही काजल पोरांशी एकदम बिंदास बोलते, नाहीतर आपल्यातल्या काही काही पोरी तेसनी वाटतं माझ्यासारखं कोणच नाही. बोलाय गेलं की वेगळाच अर्थ काढतात. असल्या असण्यापेक्षा नसलेल्या परवडल्या.
चल केवढा जाऊया.
अगं ज्योती.
काजल, तुला आवडलं का आमच्या गावातलं कोण?
अजून तर नाही.
आमचं भाऊजी.